हिंगोलीत ओबीसी समाजात सरकारविरोधात तीव्र असंतोष. मराठा आरक्षणाचा वाद आता आणखी पेटण्याची शक्यता आहे. मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटनुसार ओबीसी आरक्षणाची सवलत देण्याच्या महाराष्ट्र सरकारच्या निर्णयाविरोधात ओबीसी समाज आक्रमक झाला आहे. आज हिंगोलीतील सकल ओबीसी बांधवांनी सरकारच्या या निर्णयाचा निषेध करत जोरदार आंदोलन केले. सरकारचा निर्णय ओबीसी समाजाच्या हक्कांवर गदा. दोन सप्टेंबर रोजी महाराष्ट्र शासनाने एक नवा शासन निर्णय जी आर जारी केला. या निर्णयानुसार मराठा समाजातील काही व्यक्तींना मराठा कुणबी समाजाशी जोडून ओबीसी प्रमाणपत्र देण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. यामुळे ओबीसी समाजात मोठ्या प्रमाणात घुसखोरी होईल आणि त्यांच्या हक्कांवर गदा येईल, अशी भीती ओबीसी बांधवांनी व्यक्त केली आहे. त्यांनी हा निर्णय पूर्णपणे अन्यायकारक, बेकायदेशीर आणि असंवैधानिक असल्याचा आरोप केला आहे. हैदराबाद गॅझेटची होळी, जोरदार घोषणाबाजी. या निर्णयाच्या निषेधार्थ आज सकल ओबीसी बांधवांनी हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हैदराबाद गॅझेटच्या जीआरची प्रत जाळून जोरदार घोषणाबाजी केली. ओबीसी आरक्षणात होणारी घुसखोरी थांबवा यासह अनेक घोषणांनी परिसर दणाणून गेला. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष चंदू शंकरराव लव्हाळे, ॲडव्होकेट रवी शिंदे, हकीम बांगवान, बालाजी घुगे, पंजाब चव्हाण, पंकज होडगीर यांच्यासह अनेक ओबीसी बांधव या आंदोलनात सहभागी झाले होते. घुसखोरी थांबवा, अन्यथा रस्त्यावर उतरू. यावेळी ओबीसी बांधवांनी जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या मागण्यांचे निवेदन दिले आणि सरकारला थेट इशारा दिला. जर ही घुसखोरी थांबली नाही तर ओबीसी समाजही रस्त्यावर उतरण्यास मागेपुढे पाहणार नाही. प्रसंगी मुंबईतील आझाद मैदानावर भव्य आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. सरकार आता या वाढत्या असंतोषावर काय भूमिका घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
अन्याय केला, जो दोन सप्टेंबरचा जी आर काढून शासनाने ओबीसी समाजाला अंधारात ठेवून जो जी आर काढला तात्काळ रद्द करण्यात यावा, नसता यापुढे यापुढे तीव्र आंदोलन, मोर्चे वगैरे हिंगोली जिल्ह्यातून महाराष्ट्रातून येणारे माननीय भुजबळ साहेबांच्या अध्यक्षतेखाली आम्ही नियो- आयो- आंदोलन करणार आहोत.
काय तुमच्या बा मागण्या? तुम्हाला आरक्षण कुठलं पाहिजे समजा?
आमचा ओबीसी आरक्षण आहे, आमच्यात घुसखोरी नको, आमचं आहे.
हा.
आमचं त्याला वीस टक्के द्या, पंचवीस टक्के, आमचं काही म्हणणं नाही. आम्ही जे साडेतीनशे जाती आहेत, साडेतीन जातीपैकी आम्हाला एकोणीस टक्के आहे, त्याच्यात हे सहा कोटी पाच कोटी आलं तर आम्हाला काहीच उरणार नाही. हो, तेच दबावाखालीच दिली. अहो, कायदा कुठे, काहीच नाही. पुढच्या वेळेस आम्ही सुद्धा मुंबईला जाणार, लाखोच्या याने जाणार, आंदोलन मुंबईला करणार आझाद मैदानावर. कोर्टाचा विषय वेगळा, जी आर तर निघाला, जी आरच नव्हता निघायला पाहिजे. गव्हर्नमेंटनं जी आर कार्ड हे काढायच नव्हतं पाहिजे.
हे जी आर काढायला नव्हतं काढला, कोर्टाची लढाई वेगळी, आमचे नेते कोर्टाची लढाई लढायले.
आता आपली मागणी काय प्रमुख?
आमची मागणी आहे की जो दोन सप्टेंबरला जी आर काढला तात्काळ तात्काळ रद्द करण्यात यावा. ओबीसीवर होणारा अन्याय थांबवायला पाहिजे.
HINGOLI जिल्ह्याच्या वतीनं सर्व ओबीसी बांधवांनी हिंगोली कलेक्टर ऑफिस समोर जे काल महाराष्ट्र शासनानं दोन सप्टेंबर रोजी हैदराबाद गॅझेट जे लागू करण्याचं जी आर काढला त्याची आम्ही या ठिकाणी सर्वांनी होळी केलेली आहे. आणि या माध्यमातून हिंगोली जिल्ह्याच्या वतीनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पुन्हा आम्ही विनंती करतो की आपण नेहमी सांगता की ओबीसी आमचा आत्मा आहे आणि या महाराष्ट्रातल्या पासष्ट टक्के ओबीसीचा घात करण्याचं काम आपण जे काल केलेलं आहे दोन सप्टेंबर रोजी ते आपण वापस घ्यावा. जे काही ओबीसीच्या वर अन्याय करणारा जो हैदराबाद गॅझेट लागू केलेला आहे म्हणजे एक प्रकारे ते सगळे सोयऱ्यांचंच या ठिकाणी जी आर लागू केलेला आहे. ज्या सगळ्या सोयऱ्यांना आठ लाख लोकांनी भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आक्षेप घेतलेले होते, आपण त्याचा विचार न करता त्याला पायदळी सोडून जे हैदराबाद गॅझेट लागू केलेलं आहे याच्या माध्यमातून आमच्या ओबीसीच्या आरक्षण हे संपवण्याचं काम केलेलं आहे. हे जात बदलण्याचं एक नवीन षडयंत्र महाराष्ट्रामधून चालू झालेलं आहे. मी उद्या जर एखाद्या आदिवासी मित्राला धरलं आणि म्हणलं की मी सुद्धा धनगर हे आदिवासी आहे आणि तू अफिडेविट दे, असं कोणी कोणाची एकमेकाची जात बदलल. हा जो काही आरक्षणाचा कायदा आहे या ठिकाणी जे काही तीनशे चाळीस, तीनशे एक्केचाळीस आणि बेचाळीस कलम आहे आणि या ठिकाणी जे काही अमेंडमेंट इंदिरा साहनीच्या जजमेंटच्या माध्यमातून जे सुप्रीम कोर्टानं सांगलेलं आहे, कोणताही समाज जर मागास असेल तर ट्रिपल टेस्टला या ठिकाणी तुम्हाला पुढे जावं लागते. आणि मराठा समाजाचं आरक्षण हे दोन हजार एकवीस एकवीस मे दोन हजार एकवीस साली सुप्रीम कोर्टानं नाकारलेलं आहे. म्हणून शासनानं आमच्यावर हे हैदराबाद गॅझेट जे लागू केलं आहे ते रद्द करावं, अन्यथा हिंगोली जिल्ह्याच्या वतीनं या पूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही मोर्चे काढू, निदर्शने करू, जेल भरो आंदोलन करू आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आम्ही शासनाच्या विरोधामध्ये आंदोलन करणार.